जय भीम, जय शिवराय. हाय सर्वांना, कसे आहात? बरे आहात का? मग चला, आजच्या व्हिडिओला सुरू करत आहे. आजचा हा विषय आहे की शेतकऱ्यावर, शेतकऱ्याची कथा काय अवस्था आहे. कारण शेतकऱ्यांचं खूप नुकसान खूप कठीण आहे. कारण मी पण शेतकरी, शेतकऱ्याचाच मुलगा आहे किंवा मला पण शेताचा अनुभव आहे. मी पण शेतामध्ये शेतकऱ्यांच्या मंजूर म्हणून मी कामाला गेलेलो आहोत. तर बघा, शेतकऱ्याला किती कष्ट आणि किती मेहनत, किती जिद्द आणि किती कष्ट करावं लागतं. तरी पण त्यापेक्षा करतं, येऊ की न येऊ, पण आपलं आपण शेत करत राहायचं. तर <clears throat> आमचे शेतामध्ये आजोबा शेतात करायचे किंवा कोणी शेतकरी असो, बघा, शेतामध्ये नांगरायचं, मधले व्यवस्थित करायचं, दगडं काळं पुन्हा काही आईचं नसेल ती काढायची. एकदा उन्हाळा लागला की पुन्हा मग नांगरण झालं की लगेच पाळी घालायची. लगेच पावसाळा आला की लगेच पेरायचं. मग पेरायचं, मग शेतकऱ्याला झोपेला झोप लागत नाही, डोळ्याला डोळा लागत नाही. जमिनीत बी पडलं की पदरात पडल्याशिवाय शेतकऱ्याचं काहीच खरं नसतं. म्हणून शेतकऱ्यावर हा व्हिडिओ टाकायचा तात्पर्य एवढाच आहे की शेतकरी, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा 16व्या शतकामध्ये शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका, शेतकरी सुरक्षित राहायला पाहिजे, शेतकरी चांगला जगला पाहिजे. आणि आजही बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली. आज त्या घटनेच्या माध्यमातून शेतकऱ्याचं काही नुकसान झालं, पीक वाया गेलं, सोयाबीन गेली किंवा काय आणि गेलं, तर आपण सरकार आपल्याला अनुदान देतं. म्हणजे कुणामुळं देतं? फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं त्यामुळं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 16व्या शतकामध्ये महिला, शेतकरी, सगळा समाज सुरक्षित होता. आणि आजही बाबासाहेबाच्या फक्त एका घटनेमुळं, या संविधानामुळं आज शेतकरी, महिला, मजूर वर्ग सगळे सगळे सुखी आहेत. पण हा शेतकऱ्याचा विषय, शेतकरी, कारण शेतकऱ्याला किती अंग फाटके कपडे, शेतकऱ्याच्या पायाला फाटकी चप्पल, कारण शेतकरी आपला मायबाप आहे. तो मायबापाला खरोखरच, कारण <clears throat> बघा, आमचे सुद्धा आजोबा शेतात काम करायचे, तर कुठं लांब गेलं तर शेण पडलं तर शेणाचा खत किंवा, आणि पहिलं खत नसायचे पण शेणाचे खत असायचे. आणि त्या शेताच्या शेतामध्ये शेणखत तर त्याचं कुठून बी जाऊन आणायचं आणि टाकायचं. पण शेतातलं जर काय निघालं तर एक जरी खाली मग गहू असू, आपलं ज्वारी असो, काही असो, खाली पडलं तरी पडू देत नसायचे एवढं शेतकऱ्यांना. आणि हो, मग पहिलं ज्वारी असायची, तूर असायचं, सोयाबीन कमी राहायचं त्या काळामध्ये. तर ते पेरलं निघालं तर मग ते चांगला चांगला माल मार्केटला टाकायचा आणि जे खराब जे राहिलेलं ते घरी खायचं, अशी शेतकऱ्याची अवस्था. बघा, चांगलं त्याला त्या धान्याला भाव येऊ तर न येऊ, पण शेतकरी एवढं कष्ट घेतो, नांगरतो, पाळी घालतो, पेरणी करतो, खुरपण करतो. मग त्याला किती पैसा द्यावा लागतो, पाळी, पेरणी, खुरपण, पुन्हा मग काढणी, पुन्हा मग ते भरडणं, भरडून मग पुन्हा मग आडतीला टाकणं, मग काय ज्याच्या पदरात पडलं तर तेव्हापासून त्याला झोपसुद्धा सुखाची येत नाही किंवा कारण एवढ्या चिंता असते. बघा, जमिनीत बी पडलं की पाऊस कधी येतो आणि पाऊस जास्त आला की पाऊस कधी कमी होतो आणि पीक कधी येतं, कधी काढावं आणि कधी खळ खळ करावं आणि कधी ते मार्केटला टाकावं आणि काय त्याचा भाव येईल, तो अपेक्षासुद्धा करीत नाही शेतकरी मायबाप. तेवढा शेतकरी प्रेमळ आणि हे आहे. आणि खरोखरच बघा, शेतकऱ्याचं मन एवढं मोठं असतं ना. बघा, शेतकऱ्याच्या जर कामाला गेलं तर ते पहिलं कणसं घ्यायचे, भाजीपाला, कांदे, हे ते. आता आम्ही पण शेतामध्ये जायचं तर आमची आजी कामाला गेल्या तर शेतामध्ये माळी समाज असेल किंवा हे समाज असेल तर तिथं कांदे, बटाटे, काही घ्यावं. पुन्हा आमचे आजोबा किंवा आजी, म्हणजे आमची आई असं कुठं कुणाच्या शेतात कामाला गेलं तर काही पण घेत होते, पण हे करीत नव्हते. काही असू द्या, ते घ्यायचे तर हजेरी घेऊन सुद्धा घ्यायचे, पैशाची हजेरी घेऊन सुद्धा. असे प्रेमळ मोकळ्या मनाचे राहायचे शेतकरी. आणि शेतकरी बघा, व्यापारवाला, सोनंवाला, सोनारवाला बघा, सोनं कधी कमी करून सुद्धा देऊ शकत नाही. कोणता व्यापारी काय कमी धान्याला भाव करून देऊ शकत नाही, रुपया 2 रुपयांनी. पण शेतकऱ्याचं मन किती मोकळं असतं. पण शेतकऱ्याची आज काय परिस्थिती आहे, काय आहे बघा, सोयाबीन आली काढाय पाऊस, किती शेतकऱ्याचं बघा, निसर्गाची साथ असेल, सरकाराची साथ असेल तर शेतकरी सुखी, तर मग नोकर वर्ग असेल, व्यापारीवाले असेल, मजूरवाले असतील किंवा प्रत्येक माणूस सुखी आहे. म्हणून शिवरायांच्या काळामध्ये शेतकऱ्यांना महत्त्व द्यायचे, शेतकऱ्यांची बाजू घ्यायचे आणि आजही शेतकऱ्यावर बोलावं असं म्हणून मला वाटलं, म्हणून मी बोलत आहे, मी सांगत आहे.
आणि खरोखरच तर माझ्या साध्या सोप्या भाषेमध्ये मी सांगत आहे. तर बघा, शेतकऱ्याचं जर नाव घेतलं तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं, अंगाला काटा येतो. तर शेतकरी किती राब राब राबतो, स्वतः पोटाला देत खात नाही, पण ह्या देशाची या व्यापाऱ्याची भरती करतो. शेतकऱ्याचं रक्त, घाम, कष्ट, मेहनत किती किती आटावं लागतं त्याला. तर खरोखरच मला बोलायला आवडतं म्हणून मी माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून मी बोलत आहे. माझं साधं सोपं बोलणं, साधं सोपं राहणं, साधं असंच आहे माझं. तर बांधवांनो, व्हिडिओ बघत चला, सपोर्ट करत चला. कारण शेतकरी ज्यावेळेस शेतामध्ये ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेसच समजतं. आणि अनेक काम काय काय म्हणतात की शेतकऱ्यावर बोलू नका, शेतकरी शेतकरीच हा बोलू जाणं. तर प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार, बोलण्याचा अधिकार आहे. शेताविषयी बोलावं, कोणी कलावंताविषयी बोलावं, कोणी नोकरवर्ग, मंजुराविषयी, धार्मिक, सामाजिक, राजकीय कोणत्या विषयावर बोलावं, पण त्या विषयातून काहीतरी एखाद्याचा फायदा व्हावा असं बोलावं. म्हणून मला सांगायचं आहे. तर बघा, पहिलं शेत खूप राहायचे, कामं शेताने लागायचे. पण आता मिसनी झाल्या आणि भाव वाटण्या झाल्या, 2-4 एकर येईल कामच आता शेताने कमी झालं. म्हणून आता खेड्यातले लोक शहराकडे जाऊ लागले. पण खेड्यातलं जुनं ते सोनं आहे, शेतातच काम करायला मजा येते. पण आता मिशनी आल्या, गवत काढायला, ऊस तोडायला किंवा प्रत्येक गोष्टीला मिशनी आल्या. बराचसे खंदायला आता ते JCB आली. पहिलं हा खंदायचे, विहिरी खंदायचे, कारण आमच्या आजाआजीनंच खणलं ना ह्या गोष्टी. म्हणून मला सांगायचं आहे. बघा, बैल शेतातले चालले. पहिलं जनावरं खूप राहायचे, पण आता जनावरंसुद्धा कमी झाले. गाई, म्हशी, बैल हे खूप कमी झालेलं आहे. म्हणून सांगायचं तात्पर्य, कारण बघा आता या 2-3 वर्षाच्या खाली सोयाबीन महिना महिना सरत नसायचं, दीड दीड महिना सोयाबीन काढावं लागायचे. पण आता सोयाबीन काय झालं, आता सोयाबीन आता एक महिन्यात काय महिनासुद्धा लागेना, 15 दिवसात तर सोयाबीन झाली. आता काढली काही लोकांनी, आता काय काय राहिल्यात आता थोड्या सोयाबीन काढायच्या. आणि आता संख्या पण वाढली आणि आता चला तेवढे चार पैसे येतील म्हणून गोरगरीब लागत आहे. कारण बघा, शेतकऱ्याला परवडलं तर शेतकरी चांगला तर मंजुरांना काहीतरी काम लागेल, काहीतरी होईल. पण आता मंजुरांनाच कामं नाही तर किती अवस्था आहे लेकरांची, गरिबांची.
तर शेतकऱ्याच्या धान्याला भाव वाढावा, शेतकरी सुखी तर मजुरांच्या सुद्धा कुठंतरी कष्टाला भाव वाढावा, सगळे सुखी असावे, सगळे आनंदित असावे. कारण बांधवांनो, काय वाटतं काय नाही, ऐकत चला, बघत चला. कारण मी फक्त याच्यातून माझ्या साध्या शब्दातून मी सांगतो, इतरांना प्रबोधन करतो किंवा विचार सांगतो. तर ऐका, आनंदित राहावा. दुःखातून नाही तर आनंद देत चला. हे आनंद देण्याचं आम्ही काम करत आहे. चला भेटू. जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय निसर्ग. चला.